अहिल्यानगर तालुक्यातील रुई छत्तीस गावच्या शिवारात सुखदेव लक्ष्मण रावे हा जो वारकरी होता तो कडुनिंबाच्या झाडाजवळ गेला आणि त्याचा कसा मृत्यू झालेला आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मयत सुखदेव रावे यांचा केश कर्तनाचा व्यवसाय असून ते दरवर्षी पंढरपूरची वारी करत होते. यावर्षी ते गावाहून आळंदी येथे गेले. तेथून दिंडीत सहभागी झाले. दिंडीचा मुक्काम नातेपुते येथे असताना त्यांनी एस टी बसने पंढरपूर गाठले. तेथे विठ्ठलाचे दर्शन घेऊन ते पुन्हा एस टी बसने गावाकडे जात होते. मात्र सायंकाळी ते रुई छत्तीसच्या गावाजवळ उतरले होते. त्यानंतर सकाळी धर्मा अण्णा गोरे यांच्या शेतात कडुनिंबाच्या झाडाला त्यांनी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. नगर तालुका पोलिसांनी रुग्णवाहिका बोलवून रावे यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. मयत रावे यांच्या पश्चात पत्नी, तीन भाऊ, एक बहीण, एक मुलगा आणि एक मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. आता त्यांनी असं का केलेलं आहे याचं कारण मात्र कळू शकलेलं नाही. परंतु सुखदेव लक्ष्मण रावे यांनी आपली जीवनयात्रा संपवल्यामुळे अनेक वारकरी संप्रदायातून हळहळ व्यक्त केली जात आहे.